Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. एका अठरा वर्षीय अविवाहित तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना विजापूर रोडवरील सुशील नगरात घडली. योगेश अशोक ख्यागे असे मैताचे नाव आहे. त्याचे आई वडील विवाहित मुलीला भेटण्याकरिता इंडी येथे गेले होते, त्यामुळे तो घरात एकटाच होता. सकाळी नऊ वाजण्यापूर्वी त्याने घरातील छताच्या पंख्याला ओढणीच्या साह्याने गळफास घेतला होता. त्याचा चुलत भाऊ रवी ख्यागे यांच्यासह अन्य नातेवाईकांनी दरवाजा उचकटून पाहिले असता तो गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. त्याला फासातून सोडून शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मयत योगेश ख्यागे याच्या पश्चात आई, वडील आणि एक विवाहित बहीण असा परिवार आहे. त्याने बारावीपर्यंत शिक्षण घेतले असून सध्या बेकरीत काम करीत होता. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झाली असून यामागचे कारण समजले नाही. मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचं आहे मला, जेणेकरून मी मेल्यानंतर कोणी माझी आठवण नाही काढली पाहिजे, अशी स्टोरी योगेशने इंस्टाग्रामवर शेअर केली होती. योगेश एका बेकरी दुकानात काम करत होता, तर त्याचे वडील वॉचमन म्हणून काम करतात. घटनेच्या वेळी योगेशचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते, तर तो घरात एकटाच होता. योगेशने टोकाचे पाऊल का उचलले याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.